आज आपण अपूर्णांकांचा गुणाकार हा भाग बघणार आहोत. बघा, अपूर्णांकांचा गुणाकार पहिले आपण आयताकृती पट्टीच्या साहाय्याने समजून घेऊया. इथे एक उदाहरण दिले आहे, तीन छेद पाच गुणिले एक छेद दोन. आता पहिले इथे मी एक आयताकृती पट्टी काढते आणि त्या आयताकृती पट्टीचे पाच समान भाग करते. तीन छेद पाचमध्ये छेदात पाच असल्यामुळे पाच समान भाग करते आणि त्यापैकी तीन भाग हे रेखांकित करूया. आता तीन छेद पाचचा एक छेद दोन म्हणजे काय, तर तीन छेद पाचचा एक छेद दोन म्हणजे त्या आकृतीचे आपल्याला पुन्हा दोन सारखे भाग करायचे आहे आणि ते सारखे भाग करण्यासाठी एक आडवी रेषा आता काढूया. बघा, आता या आकृतीचे वरती वरचा भाग आणि खालचा भाग असे दोन सारखे भाग झाले आहेत. त्यापैकी एक भाग आता पुन्हा रेखांकित करूया. बघा, खालचा भाग पूर्ण रेखांकित करत आहे. आपण पूर्ण पट्टीचे दोन समान भाग केले, त्यावेळी तीन छेद पाच भागाचेही दोन समान भाग केले. त्यातील एक भाग घेण्यासाठी दोनदा रेखांकित केलेल्या भागाचा आपण विचार करूया. बघा, इथे काही भाग आकृतीचा आपल्याला दोनदा रेखांकित केलेला दिसतोय. हा बघा, हा भाग म्हणजे हे जे तीन चौकोन आहेत ते दोनदा रेखांकित झालेले आहेत. मग हेच आपल्याला अपूर्णांकात जेव्हा दाखवायचे असेल तेव्हा आपल्याला या आकृतीचे दहा भाग झालेले दिसतात आणि त्यापैकी तीन भाग दोनदा रेखांकित आहे. मग अपूर्णांकात आपण कसं लिहिणार, तर तीन छेद दहा. आणि निरीक्षण केल्यावर आपल्या लक्षात येते की तीन गुणिले एक म्हणजे तीन छेद पाचमधला अंश तीन आणि एक छेद दोनमधला अंश एक छेद पाच गुणिले दोन बरोबर तीन छेद दहा. म्हणजे अंशाचा अंशाशी गुणाकार केला आणि छेदाचा छेदाशी गुणाकार केला तर आपल्याला बरोबर हा दोनदा रेखांकित केलेला भाग मिळतो. म्हणजे अपूर्णांकांचा गुणाकार करताना अंशाचा गुणाकार अंशस्थानी व छेदाचा गुणाकार छेदस्थानी लिहितात. आता आपण हे उदाहरणांच्या साहाय्याने बघूया. बघा, इथे एक उदाहरण आहे, दोन छेद तीन गुणिले दोन छेद पाच. आता आपण पाहिले की गुणाकार करताना अंशाचा अंशाशी आणि छेदाचा छेदाशी गुणाकार करतात, म्हणजे दोन गुणिले दोन छेद तीन गुणिले पाच बरोबर दोन गुणिले दोन झाले चार छेद तीन गुणिले पाच झाले पंधरा.
अजून एक उदाहरण आपण बघूया. एक छेद चार गुणिले दोन छेद तीन. आता इथे आपण पहिले अंशाचा अंशाशी गुणाकार करणार आहोत, म्हणजे एक गुणिले दोन आणि चार गुणिले तीन. एक गुणिले दोन केले का आपल्याला दोन मिळणार आणि चार चार गुणिले तीन केले का आपल्याला बारा मिळणार. आता आपण एक शाब्दिक उदाहरण बघूया. सुलोचनाबाईंची बेचाळीस एकर शेती आहे, त्यापैकी दोन छेद सात भागात त्यांनी गहू लावला, तर त्यांनी किती एकर शेतात गहू लावला? बघा, इथे त्यांची बेचाळीस एकर शेती आहे आणि त्यापैकी दोन छेद सात भागात गहू लावला, म्हणजे बेचाळीसचा दोन छेद सात भाग. मग बेचाळीसचा दोन छेद सात म्हणजे बेचाळीस गुणिले दोन छेद सात. हेच आपण कसं लिहिणार, तर बेचाळीस छेद एक गुणिले दोन छेद सात. आता आपल्याला माहिती आहे की आपण अंशाचा अंशाशी आणि छेदाचा छेदाशी गुणाकार करतो. मग बेचाळीस गुणिले दोन, पण बेचाळीसची फोड जर आपण केली तर सहा गुणिले सात होते, म्हणजे सहा गुणिले सात गुणिले दोन छेद एक गुणिले सात. आता अंशातला आणि छेदातला सात गेल्यानंतर राहिले बारा, म्हणजे बारा एकर शेतीमध्ये त्यांनी गहू लावला. Thank you.